पुन्हा एकदा परततायत सौभाग्यवती अश्विनीताई पाटील यांचाही पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्ष प्रवेश होत आहे एकदा जोरदार टाळणे आमचं स्वागत करूया यानंतर खोपोली नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय राहुलजी जाधव साहेब देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्ष प्रवेश करत आहे त्यांना विनंती आहे उपनगराध्यक्ष सन्माननीय सखारामजी घेणू जाधव यांचे सुपुत्र सन्माननीय राहुलजी जाधव साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बी जे पी शहराध्यक्ष यांचा पक्षप्रवेश मात्र येथे होत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपलं सहर्ष स्वागत सौभाग्यवती अनिता ताई जितेंद्र शहा कोपोली शहरातील व्यावसायिक आणि आदरणीय व्यावसायिक जितेंद्र शहा यांच्या धर्मपत्नी आज पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मात्र पक्षप्रवेश करत आहेत माझी नगरसेविका अनिता ताई जितेंद्र शहा यांचा पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होत आहे पहिल्यांदा इथे मार्गदर्शन करणार आहे कर्जत व्यापारी असोसिएशनच्या वतीने देखील सत्कार होणार आहे तशाच आमच्या अश्विनी ताई आज राष्ट्रवादीच्या मला वाटत जिल्हा अध्यक्ष होत्या आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करतात अध्यक्ष आमचे जी जाधव हे आपल्यामध्ये प्रवेश करतात अनेक माझी नगरसेवक आपल्या मध्ये प्रवेश करतात साहेब ही लोक माझ्या बरोबर असतील तर मला वाटतं दोन हजार चोवीस चा आमदार मी असतो <laughs> म्हणूनच आज मला तुम्ही या ठिकाणी सन्मानित केलं सुनील पाटील असतील अश्विनी पाटील असतील खोपोली शहराचे अध्यक्ष राहुलजी जाधव असतील अनिताताई शाह असतील हे सगळेजण आमच्या महिला अल्पसंख्यांच्या जिल्ह्याच्या पदाधिकारी असतील या सर्वांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश आहे माझ्या सत्काराबरोबतीत माझ्या आनंदाचा क्षण म्हणजे या सगळ्यांची घरं वाचू आता मला बाकी काय नाही मिळाल तरी चालेल पण खोपोली नगरपालिका कर्जतची नगरपालिका आता अजे इथं आहे अजय आहे ना इथं माथेरानची नगरपालिका माझा सत्कार माझ्या दृष्टीने सत्कारणी कधी ठरेल ज्याला या तिन्ही नगरपालिकेवरती आपल्या विचाराचा झेंडा फडकेल तो माझ्या आयुष्यातला सुद्धा एक सोनेरी दिवस असेल ते काम सुधाकर तुम्ही शंभर टक्के कराल याच्या माझ्या मनामध्ये ते मात्र शंका काय कारण नाही पण या सर्वदूर कामाच्या मध्ये संघटनेच्या कामामध्ये तुमच्या पाठीमागे मी अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रफुल्ल पटेल आणि पक्षाचे माझे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्राचा आपल्या पाठीमागे ठामपणाने उभा आहे असं या तिन्ही संजेच्या पवित्र वेळेला या दिवशी या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो आहे